महाड नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. प्रत्येकजण आपला उमेदवार निवडून आणण्याकरिता पक्षाची मोर्चे बांधणी करतोय. शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांमध्ये सरळ सरळ निवडणूक होणार असून यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि प्रहार पक्षानं एंट्री मारली आहे. महाड नगर परिषद निवडणुकीसाठी बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षानं नगराध्यक्षसह नगरसेवक पदासाठी आपले उमेदवार रिंगणात उतरवलेत. आज पक्षाचे रायगड जिल्हा प्रमुख सचिन भाऊ साळुंके यांनी महाड येथील पक्षाच्या कार्यालय इथं उमेदवारांना निवडून लढण्यासाठी अधिकृत एबी फॉर्म दिलेत. तसंच महाड येथील शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या असंख्य कार्यकर्त्यांनी प्रहार जनशक्ती पक्षामध्ये जाहीर प्रवेश सुद्धा केलाय. प्रहार जनशक्ती पक्षानं महाड नगर परिषद निवडणुकीमध्ये आपले उमेदवार रिंगणात उतरवल्यानं विरोधकांच्या भुवया उंचवल्यात. रायगड जिल्हा प्रमुख सचिनभाऊ साळुंखे आणि महाड तालुका प्रमुख मुदस्सीरभाई पटेल यांच्या उपस्थितीमध्ये शोएब शफी, मुफीद पठाण, अमजद पठाण, सैफ मुकादम, जवाद गैबी, बासित सिद्दीकी, अस्मित पवार, रिजवान गोठेकर, अहमद मुजावर, रिहान अलेकर यांनी प्रहार जनशक्ती पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला.
बघा, रायगडमधून आम्ही दहा नगरपालिका ज्या रायगडमध्ये आता होणार आहेत त्याच्यामध्ये दहाच्या दहा नगरपालिकेमध्ये आम्ही उमेदवार देतो आहे. आज आम्ही महाडमध्ये आलो आहे. महाडमध्ये आम्ही नगरसेवकसाठी आणि नगराध्यक्षासाठी पण आम्ही जागा जागा दिलेली आहे. आणि आता याच्यापुढं महाडमध्ये म्हणा पहिली सुरुवात आम्ही केले तर रायगडमधल्या सगळ्या ज्या नगरपालिकेचे जेवढे पण सीट आहेत तेवढे आम्ही जोमाने सुरुवात केलेली आहे. दिव्यांग, मच्छीमार, शेतकरी यांच्या जेवढ्या समस्या आहेत ह्या घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. आणि आता तुम्हाला आता चुरस बघायला मिळेल, कारण की प्रहारनी उडी मारलेली आहे रायगडच्या राजकारणामध्ये.
JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.